शिक्षणमंत्री नामदार दादाजी भुसे यांनी केले महात्मा फुले विद्यालयाच्या उपक्रमाचे कौतुक. शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी शिक्षण विभागाची आढावा बैठक अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथील सभागृहात घेतली. याप्रसंगी महानगरपालिका आयुक्त कलंत्री साहेब, जिल्हाधिकारी कटियार साहेब, विभागीय सचिव साबळे, शिक्षण उपसंचालक निलिमा टाके मॅडम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेडनं 2023-24मध्ये जिल्ह्यामध्ये NMMS शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून विद्यार्थ्यांना 4 वर्षात 40,32,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळवून दिल्याबद्दल शिक्षण विभागानं सादरीकरणाची संधी उपलब्ध करून दिली. हे सादरीकरण महात्मा ज्योतिबा विद्यालयाचे इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक RD Shinde sir यांनी सादरीकरण केलं. उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी RD Shinde sir यांना विद्यालय प्रतिनिधी म्हणून पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि पुस्तक देऊन सन्मानित केलं. मराठी 9 न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.
या विद्यालयाच्या वतीने मी NMMS परीक्षेमध्ये जिल्ह्यामध्ये अव्वल असणारी महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड याच्या प्रेझेंटेशन करणार आहे सर. तर महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय या ठिकाणी विविध स्पर्धा परीक्षेचं आयोजन करत असते. त्यामध्ये NMMS मध्ये आमच्या विद्यालयाने विशेष अशी भरारी घेतलेली आहे. याच्यासाठी विशेष शिक्षकाचं व अभ्यागत व्याख्यानाचं आयोजन आम्ही विद्यालयामध्ये केलं सर. त्याचा फायदा असा झाला, विद्यार्थी रेग्युलर झाले, विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मविश्वास येऊ लागला. त्यानंतर दररोज एका तासाचे वेगळ्या विषयाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना शिक्षकांनी केले, विविध शिक्षकांचा मार्गदर्शनाचा लाभ झाला. त्यानंतर दर शनिवार व रविवारला घटकावर आधारित परीक्षा नियमानुसार आयोजन सर आम्ही केलं आणि NMMS परीक्षेवर आधारित दोन्ही विषयाचे 12 पेपर आम्ही सराव पेपर सुद्धा विद्यालयामध्ये घेतले. यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय प्रमोदराव देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं सर. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी या त्रिकुटाचा समन्वय फार महत्वाचा आहे आणि ती बाब आम्ही ओळखली, आमच्या अध्यक्षांनी सुद्धा ओळखली आणि आम्ही त्यामध्ये नियोजन करून हे यश मिळवलं. 2015 पासून आमच्या विद्यालयाची जी संख्या आहे ती सतत वाढत आहे सर. त्याला कारण आहे आमचं नियोजन. दरवर्षी शैक्षणिक दिनदर्शिकेनुसार प्रत्येक गोष्टीचं आयोजन आम्ही विद्यालयामध्ये मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली करत असतो आणि त्याचाच परिपाक म्हणून सर या विद्यालयामध्ये ही प्रगती विद्यार्थ्यांनी साधलेली आहे.